बिहारमध्ये पुन्हा जंगलराज नको, विधानसभा निवडणुकीत NDAला पाठिंबा द्या, DCM Eknath Shinde. बिहारमध्ये एकेकाळी असलेले जंगलराज संपुष्टात आणून तेथे NDAचे सरकार आले आणि त्यामुळे येथील जनतेला पुन्हा जंगलराज नको असून विकासाच्या मुद्द्यावर मतदार मतदान करतील असा विश्वास उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी व्यक्त केलेला आहे. मुंबईच्या कांदिवलीत पत्रकारांशी बोलताना संवाद साधताना ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी मोठी मदत केली, त्यामुळे राज्यात दुहेरी इंजिन सरकार आलेलं आहे. देशात विकासाचे नवे पर्व सुरू झालेलं आहे असं शिंदे यांनी म्हटलेलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान होत असून दुसऱ्या टप्प्यातील निवडणूक 11 तारखेला होते आहे. जनता पुन्हा NDA सोबत उभी राहील. गुंडागर्दी आणि जंगलराज नको म्हणून जनता विकासाची निवड करते आहे असं eknathshinde यांनी नमूद केलेलं आहे. राहुल गांधी यांच्यावर घणाघात टीका करताना eknathshinde यांनी म्हटलंय की राहुल गांधी राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी बेछूट आरोप करत आहेत. मोदी सरकारवर मतचोरीचा आरोप करणाऱ्यांनी आधी नोट चोरी केलेली आहे. पंतप्रधान मोदी यांच्यासाठी नेशन फर्स्ट तर विरोधकांसाठी करप्शन फर्स्ट असं आहे. बिहारची जनता विरोधकांना धडा शिकवून NDAला पुन्हा सत्ता देईल असा विश्वास eknathshinde यांनी व्यक्त केला आहे. लवकरच बिहार निवडणुकीमध्ये NDAच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी मी स्वतः बिहारला जाणार असून संजय निरुपम यांनाही सोबत घेऊन जाणार असल्याचं त्यांनी यावेळेस बोलताना म्हटलेलं आहे.
देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मनापासून अभिनंदन करतो, कारण लोकांनी बिहारच्या विकासाला महत्त्व दिलं, विकासावर विश्वास ठेवला, नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि त्याचबरोबर नितीश कुमार यांनी केलेलं काम, यांनी बिहारमध्ये केलेला विकास यावर विश्वास ठेवला आणि म्हणून त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि लाडक्या बहिणींचं अभिनंदन करतो, कारण लाडक्या बहिणींनी तिथे मोठ्या प्रमाणावर मतदान केलं. महाराष्ट्रामध्ये जसं लँडस्लाईड विक्ट्री मिळाली, लाडक्या बहिणींचं मतदान वाढलं आणि त्यामुळे लँडस्लाईड विक्ट्री महाराष्ट्रात मिळाली आणि तसंच लँडस्लाईड विक्ट्री बिहारमध्ये लाडक्या बहिणींच्यामुळे मिळाली. मी लाडक्या बहिणींचे अभिनंदन करतो आणि बिहारच्या जनतेचं अभिनंदन करतो. बिहारच्या जनतेने जंगलराज नाकारलं, जंगलराज नाकारलं आणि विकासराज स्वीकारलं आणि म्हणून अशा प्रकारचं लँडस्लाईड विक्ट्री या ठिकाणी मिळालेली आहे.
Bureau report, SBN Marathi.